अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीनं 100व्या नाट्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलंय. त्यानिमित्तानं 4 ते 6 ऑक्टोबर दरम्यान Kolhapur आत सांस्कृतिक महोत्सव होणार आहे. ज्येष्ठ रंगकर्मी शरद भुताडिया यांना संगीत सूर्य केशवराव भोसले स्मृती पुरस्कारानं गौरवलं जाईल. देवल क्लब इथं आयोजित सांस्कृतिक महोत्सवात हा पुरस्कार दिला जाणार असल्याचं परिषदेचे अध्यक्ष आनंद कुलकर्णी, उपाध्यक्ष मिलिंद आष्टेकर, गिरीश महाजन यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. 100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनानिमित्त नाट्य परिषदेच्या कोल्हापूर शाखेच्या वतीनं 4 ते 6 ऑक्टोबर दरम्यान Kolhapur आतील गायन समाज देवल क्लबमध्ये सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. शुक्रवारी 4 ऑक्टोबरला उद्योगमंत्री उदय सामंत तसंच ज्येष्ठ अभिनेते मोहन जोशी, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत सांस्कृतिक महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे. ज्येष्ठ रंगकर्मी डॉक्टर शरद भुताडिया यांना संगीत सूर्य केशवराव भोसले स्मृती पुरस्कारानं गौरवण्यात येईल, तर संकर्षण कऱ्हाडे आणि स्पृहा जोशी यांच्या कवितांच्या कार्यक्रमाचं सादरीकरण होणार आहे. शनिवारी 5 ऑक्टोबरला नाट्यकलेचा जागर आणि सायंकाळी अमेरिकन अल्बम हे मराठी नाटक सादर होईल. रविवारी 6 ऑक्टोबरला डॉक्टर वासुदेव देशिंगकर लिखित मराठी रंगभूमीचे प्रतिभावंत नाटककार या पुस्तकाचं प्रकाशन होणार आहे. तसंच कलाक्षेत्रातील कामगिरीबाबत विद्यासागर अध्यापक मयूर कुलकर्णी, सागर बगाडे, मंजुश्री गोखले यांचा विशेष सत्कार होईल. त्याचबरोबर ऑलिम्पिक पदक विजेता स्वप्नील कुसाळे यांचाही सन्मान होणार आहे. त्यानंतर गोष्ट संयुक्त मानापमानाची या नाट्यप्रयोगानं महोत्सवाची सांगता होणार असल्याचं आनंद कुलकर्णी, मिलिंद आष्टेकर, गिरीश महाजन यांनी सांगितलं. यावेळी जयश्री नरके, डॉक्टर शशिकांत चौधरी, जितेंद्र देशपांडे, सीमा जोशी, श्रीकांत जोशी, शिवकुमार हिरेमठ उपस्थित होते.